मुलांनी सगळ्या भाज्या खाव्यात असा प्रत्येक आईचा मनापासून प्रयत्न असतो. पण खरं सांगायचं झालं तर मुलांची आणि भाज्यांची गट्टी जमणं अशक्यच. Evaने पण भाज्या खाव्यात म्हणून माझे छोटे मोठे प्रयत्न सुरूच असतात. कधी कधी तर मी तिला स्वयंपाकघरातच इन्व्हॉल्व करते. हसत खेळत छोटा ॲप्रन घातलेला टायनी स्पून्स हातामध्ये घेऊन ती पण खूप एन्जॉय करते. कधी आम्ही भाज्यांना नावं ठेवतो तर कधी भाज्यांशी गप्पा मारतो. कधी ब्रोकोली बाबा, कधी भेंडी मावशी, तर कधी कॅरेट काका. तिला कल्पना सुद्धा नसते की आम्ही खेळतोय की शिकतोय, पण होतंय ते दोन्ही. त्याचबरोबर प्लेट दिसायला सुंदर असली की मुलं अजूनच आकर्षित होतात. रंग, टेक्स्चर आणि प्रेझेंटेशन हे सगळं त्यांच्या लहानशा डोळ्यांना मोठं काहीतरी वाटतं. पण खरं सांगायचं तर हे रोज शक्य होतंच असं नाही. कधी वेळ नसतो, कधी मूड नाही आणि कधी तिने एकदाही बघितल्यावर नकार दिलेला असतो. तेव्हा सुरू होतो आमचा स्मार्ट प्ले. कधी त्या भाज्या आप्पेमध्ये लपतात तर कधी पराठ्यांमध्ये दडतात, कधी त्या डाळीत मिसळून जातात तर कधी पास्ताच्या सॉसमध्ये गुपचूप पोचतात. शेवटी आम्हीच तिचे रोल मॉडेल्स आहोत. तिच्यासमोर आलेलं प्रत्येक जेवण कसं छान आहे, ते संपवणं कसं महत्त्वाचं आहे, हे ती आमच्या वागण्यातून शिकते. मी खातीये, तिचे बाबा खातायत म्हणून ती पण खायला इन्स्पायर होते. भाज्यांशी नातं हे कधी थेट तर कधी वळणावळणाचं, पण प्रेम, खेळ आणि थोडासा संयम एवढंच लागतं त्या नात्याला गोड करायला. शेवटी मी हेच म्हणेन की भाज्यांची नातं हे केवळ अन्नाचं नसतं, ते संस्कारांचं असतं. मुलांनी काय खावं हे सांगणं जितकं महत्त्वाचं आहे, तितकंच ते आपण का खातो हे समजणंही गरजेचं आहे. म्हणूनच आम्ही रोजच्या जेवणात थोडा रंग, थोडा खेळ आणि थोडं कनेक्शन निर्माण करतो. कधी गोष्टी सांगत, कधी प्लेट सजवत, तर कधी स्वतः खाऊन दाखवत.